निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुणे शहर आणि जिल्ह्यात मागील वर्षभरात हजारो कोटींचा ड्रग्जचा साठा पुणे पोलिसांनी ठिकठिकाणी छापे टाकून जप्त केलाय. या कारवाई दरम्यान मागील आठवड्यात फर्ग्युसन रोडवरील एक हॉटेलमध्ये अल्पवयीन मुलं बाथरूममध्ये ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर पुणे पोलिसांनी संबंधित हॉटेल चालक आणि पार्टी आयोजक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. त्यानंतर राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांकडून केंद्र आणि राज्य सरकारच्या कारभारावर टीका करताना दिसत आहेत. त्या सर्व घडामोडी दरम्यान ठाकरे गटाचे नेते आणि राज्यसभा खासदार संजय राऊत हे पुणे दौऱ्यावर आले होते. त्यावेळी राजकीय घडामोडी त्यांनी भूमिका मांडताना पुणे शहरातील ड्रग्ज प्रकरणी पुणे शहराचे खासदार, केंद्रीय सहकार आणि हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर टीका केली आहे. पुणे शहरातील ड्रग्ज प्रकरणावर बोलताना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत म्हणाले की पुणे शहरात ड्रग्जचा साठा आढळल्यावर पोलिसांनी कारवाई केली, पण ती कारवाई म्हणजे एक नाटक होतं. राजकारण्यांचं पाठबळ आणि पोलिसांची मदत असल्याशिवाय ड्रग्जचा व्यवहार होईल असं वाटत नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच ते पुढे म्हणाले की गुजरात मार्गे देशातील अनेक भागात ड्रग्ज पोहोचवले जात असून आपल्या राज्यात पुणे आणि नाशिक ही दोन ठिकाणं ड्रग्जची केंद्र बनली आहेत. पुण्यात ड्रग्ज प्रकरण समोर आल्यावर बुलडोझर लावून कारवाई केली जाते. या कारवाईमुळे पुण्यातील ड्रग्जचा व्यवहार कमी होणार आहे का, असा सवाल उपस्थित करत ते पुढे म्हणाले की आता पुण्याला केंद्रात मंत्रिपद मिळालंय, मात्र पुण्याचे प्रश्नच वेगळे असून विकासासोबत सामाजिक देखील प्रश्न आहेत. लाडले भाऊ लाडली बहीण या योजना ठीक आहेत, पण घराघरातील भाऊ ड्रग्जच्या आहारी गेलेत, त्यांना बाहेर काढण्याची गरज असून ड्रग्जच्या मुळापर्यंत जाऊन शोध घेतला पाहिजे. त्या पार्श्वभूमीवर पुणेकर नागरिकांनी ड्रग्ज विरोधात रस्त्यावर उतरण्याची गरज असल्याचं सांगत अप्रत्यक्षपणे संजय राऊत यांनी पुणे शहराचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर निशाणा साधलाय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.